नमस्कार. तर दोन हजार सोळामध्ये म्हणजेच आठ वर्षा अगोदर माझ्या आईची एक मैत्रीण होती, तर त्यांनी इन्शुरन्स पॉलिसीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती. तर मग त्यांनी आईला समजून सांगितलं की मावशी तुम्ही पण इन्व्हेस्टमेंट करा, पैसे वेळेवर कामं येतील, तुमचे पैसे मागे पडत राहतील. मग आईने मला घरी येऊन सांगितलं की आपण पण काही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. मग तो एजंट माझ्याकडे आला इन्शुरन्स पॉलिसीचा. तर त्यांनी मला खूप सारे प्लॅन्स दाखवले की तुम्ही एवढे पैसे इन्व्हेस्ट केले तर दहा वर्षामध्ये एवढे बनतील, पंधरा वर्षामध्ये एवढे बनतील, वीस वर्षामध्ये एवढे बनतील. तर सगळे प्लॅन ऐकून मला काही कळालंच नाही, कारण त्यावेळेस मला बिलकुल माहिती नव्हतं की इन्व्हेस्टमेंट काय असते, रिटर्न्स काय असतात, किती प्रकारचे रिटर्न्स असतात आणि ते कसे कॅल्क्युलेट करायचे असतात, म्हणून मला काही कळालंच नाही. मग शेवटी त्या प्लॅन्समधून एक प्लॅन मी सिलेक्ट केला, ज्यामध्ये मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला तेराशे चौदाशे रुपये महिना भरावा लागेल. तर हे तुम्ही जर सोळा वर्षापर्यंत केलं तर तुम्हाला यावर हंड्रेड पर्सेंट म्हणजे शंभर टक्के रिटर्न्स भेटतील आणि तुमचे अडीच लाख रुपयाचे पाच लाख रुपये होतील. आणि हे ऐकून मी खुश झालो की माझे पैसे सोळा वर्षानंतर डबल होईल. तर इथं माझी फसगत झाली का, कारण मला नव्हतं माहिती की रिटर्न्स किती प्रकारचे असतात, रिटर्न्स कसे कॅल्क्युलेट करायचे असतात. म्हणून अशी फसगत तुमची व्हायला नाही पाहिजे, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवतो की कोणकोणत्या प्रकारचे रिटर्न्स असतात, कुठे ते काम करतात आणि त्याला कसं कॅल्क्युलेट करायला पाहिजे. समजा मी जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी आता वेगवेगळे प्लॅन दाखवले, मी तुम्हाला म्हटलं की पाच लाख रुपये इन्व्हेस्ट करा, दहा वर्षानंतरचे दहा लाख रुपये बनतील. दुसरा प्लॅन, पाच लाख रुपये आज इन्व्हेस्ट करा, पंधरा वर्षानंतर त्याचे तुम्हाला चौदा लाख रुपये मिळतील. तिसरा प्लॅन, पाच लाख रुपये इन्व्हेस्ट करा, वीस वर्षानंतर वीस लाख रुपये तुम्हाला मिळतील. आता हे प्लॅन बघून तुम्ही मला सांगा तुम्ही कोणत्या प्लॅनमध्ये इन्व्हेस्टमेंट कराल, तर तुम्हाला कन्फ्युजनच होईल, तुम्हाला लवकर कळणार नाही, कारण आपल्याला याचे रिटर्न्स कसे कॅल्क्युलेट करायचे ते माहिती नसते, म्हणून असं होते. अजून एक गोष्ट, मी जर समजा तुम्हाला म्हटलं की तुम्हाला एका प्लॅनमध्ये पंधरा पर्सेंट रिटर्न भेटणार आहे, दुसऱ्या प्लॅनमध्ये सात पर्सेंट रिटर्न भेटणार आहे, तिसऱ्या प्लॅनमध्ये तुम्हाला शंभर टक्के रिटर्न भेटणार आहे आणि चौथ्या प्लॅनमध्ये तुम्हाला चारशे पर्सेंट रिटर्न भेटणार आहे. आता मला सांगा तुम्ही कोणत्या प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करसाल. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील की जिथे जास्त रिटर्न आहे तिथं आम्ही इन्व्हेस्ट करू, जसं की चारशे पर्सेंट. पण हे उत्तर चुकीचं आहे. तुम्हाला त्या अगोदर एक प्रश्न विचारायला पाहिजे की हे कोणते रिटर्न्स आहे. आता तुम्हाला वाटतं रिटर्न्स म्हणजे रिटर्न्स असतात, पण असं नाही आहे. चला तर आता आपण बघूया की कोणकोणत्या प्रकारचे रिटर्न्स असतात. तर नंबर एक आहे ॲब्सोल्यूट रिटर्न. तर हे रिटर्न आपल्याला सांगते की आपल्या इन्व्हेस्टमेंटवर आपल्याला टोटल रिटर्न किती मिळाले, मग किती वर्षात मिळाले, त्याच्याशी ॲब्सोल्यूट रिटर्न्सला काही घेणं देणं नाही, फक्त ते सांगते आपल्याला की टोटल रिटर्न्स किती मिळाले. एक एक्झाम्पल बघूया. समजा तुम्ही वीस वर्षा अगोदर एक घर घेतलं होतं, त्या घराची किंमत एक लाख रुपये होती, पण आज वीस वर्षानंतर त्या घराची किंमत पंधरा लाख रुपये झालेली आहे. तर आता तुम्हाला कसं कळेल की तुम्हाला टोटल रिटर्न्स किती भेटले?
तर तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता, एक लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट होती आणि ते वीस वर्षानंतर बनली पंधरा लाख रुपये, म्हणजे तुम्हाला चौदा लाखाचं प्रॉफिट झालं. तर किती पर्सेंट रिटर्न भेटले? चौदाशे पर्सेंट. तर तुम्हाला वीस वर्षामध्ये चौदाशे पर्सेंट रिटर्न भेटले. आता याला जर आपण तीस वर्ष केलं तरीसुद्धा हे चौदाशे पर्सेंटच दाखवेल. का? कारण ॲब्सोल्यूट रिटर्नला काही घेणं देणं नाही की तुम्हाला ते किती वर्षामध्ये भेटले, ते फक्त एवढं दाखवते की तुम्हाला टोटल सुरुवातीपासून आतापर्यंत किती रिटर्न्स भेटले. तर यालाच absolute returns असं म्हणतात. नंबर दोन, annualized returns. तर हे आपल्याला सांगते की आपल्याला एका वर्षामध्ये किती रिटर्न्स भेटले. जसं की आपण म्युच्युअल फंडमध्ये बघतो, समजा हा ॲक्सिस स्मॉल कॅप फंड आहे, तर यांनी मागच्या एका वर्षामध्ये अडोतीस टक्के रिटर्न दिलेले आहेत. म्हणजे जून दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस हे एका वर्षामध्ये यांनी अडोतीस टक्के रिटर्न दिलेले आहे. तर यालाच annualized returns म्हणजेच वार्षिक रिटर्न्स असं म्हणतात. एक्झाम्पलसाठी समजा जर आपण या म्युच्युअल फंडमध्ये जून दोन हजार तेवीसमध्ये ॲक्सिस स्मॉल कॅप फंडमध्ये जर दहा हजार रुपये टाकले असते तर ते आता जून दोन हजार चोवीसमध्ये तेरा हजार आठशे रुपये बनले असते. तर हे एक एक्झाम्पल आहे, कुठल्याही प्रकारे रिकमेंडेशन वगैरे नाही. नंबर तीन, सिम्पल रिटर्न आणि सी ए जी आर रिटर्नमध्ये काय फरक आहे. आता तुम्हाला जर कोणी म्हणलं की दहा टक्के फिक्स रिटर्न भेटणार आहे तर तुम्ही विचारायला पाहिजे की हे सी ए जी आर रिटर्न आहे की सिम्पल रिटर्न आहे, कारण दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर आपण एक्झाम्पल थ्रू समजून घेऊया की दोन्हीमध्ये काय फरक आहे. तर एक्झाम्पलसाठी समजा सिम्पल रिटर्नमध्ये तुम्हाला दहा टक्के इंटरेस्ट रेट भेटणार आहे, तर एक हजार रुपयाची जर तुम्ही गुंतवणूक केली तर रिटर्न दहा टक्के आहे, त्यावर व्याज भेटेल शंभर रुपये आणि तसे एकूण रुपये तुमचे बनतील अकराशे रुपये. दुसऱ्या वर्षी त्याच हजार रुपयावरती दहा टक्के रिटर्न भेटेल, व्याज भेटेल शंभर रुपये आणि एकूण रुपये बनतील बाराशे रुपये. तिसऱ्या वर्षी त्याच हजार रुपयावरती दहा टक्के रिटर्न भेटेल, शंभर रुपये व्याज भेटेल आणि एकूण रुपये बनतील तेराशे रुपये. म्हणजे दहा टक्क्यांनी एक हजार रुपयावर तीन वर्षामध्ये तीनशे रुपये हे व्याज भेटलं. आता आपण सी ए जी आरचं एक्झाम्पल बघून घेऊया. इथंसुद्धा दहा टक्केच व्याज भेटणार आहे आणि एकच हजार रुपयाची आपण गुंतवणूक करणार आहे. तर पहिल्या वर्षी एक हजार रुपयाची गुंतवणूक होईल, दहा टक्के रिटर्न भेटेल आणि शंभर रुपयेच व्याज भेटेल, तर असे एकूण रुपये बनतील अकराशे रुपये. आता इथून वेगळा खेळ आहे. आता सी ए जी आरमध्ये काय होतं की हे अकराशे रुपये प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये ॲड होते आणि दुसऱ्या वर्षी अकराशे रुपयावरती आपल्याला दहा टक्के व्याज भेटतं आणि ते व्याज बनते एकशे दहा रुपये, असे एकूण रुपये बनते बाराशे दहा रुपये. आता तिसऱ्या वर्षी परत ते बाराशे दहा रुपये प्रिन्सिपल अमाऊंटमध्ये ॲड होते आणि त्यावरती दहा टक्के आपल्याला रिटर्न भेटते, म्हणून आपल्याला व्याज भेटतं एकशे एकवीस रुपये आणि असे आपले एकूण तेराशे एकतीस रुपये बनते. तर दोन्हीमध्ये फरक हा आहे की सी ए जी आरमध्ये व्याजाला व्याज लागतं आणि जो सिम्पल इंटरेस्ट आहे तर तिथं फक्त जे प्रिन्सिपल अमाऊंट आहे, आपण जेवढे पैसे टाकले तेवढ्यावरच वर्षानुवर्ष व्याज लागत राहतं. पण सी ए जी आरमध्ये तसं होत नाही. आपल्याला जे व्याज भेटतं एका वर्षामध्ये ते आणि प्रिन्सिपल अमाऊंट दोन्हीवर सुद्धा आपल्याला व्याज भेटतं. हा दोन्हीमध्ये फरक आहे. तर ही अमाऊंट छोटी आहे आणि वर्षसुद्धा कमी आहे, म्हणून आपल्याला एवढा मोठा फरक यामध्ये दिसत नाही आहे. पण जर आपण लाँग टर्ममध्ये बघितलं, दहा पंधरा वीस वर्षामध्ये बघितलं तर यामध्ये लाखो रुपयाचा फरक येतो. नंबर चार आहे एक्स I R R. तर याचा अर्थ होतो extended internal rate of return. तर हे कुठे कामी येते? तर म्युच्युअल फंड एस I पीमध्ये हे आपल्या कामी येते, कारण तिथं आपण सी ए जी आर कॅल्क्युलेटर वापरू शकत नाही, कारण तिथं आपण वर्षातून एकदाच गुंतवणूक करत नाही, तर आपण प्रत्येक महिन्याला थोडी थोडी गुंतवणूक करतो, जानेवारीमध्ये थोडी, फेब्रुवारीमध्ये थोडी. म्हणून हे कॅल्क्युलेट करण्यासाठी एक्स I R R कॅल्क्युलेटरचा वापर केला जातो. तर मला वाटतं आता तुम्हाला सर्व व्यवस्थित कळालं असेल. म्हणून यानंतर जर समजा तुम्हाला कोणी फसवण्याचा प्रयत्न केला, एखादा एजंट म्हटला दोनशे टक्के रिटर्न देतो, तीनशे टक्के रिटर्न देतो, तर तुम्ही त्याला विचारू शकता की कुठले रिटर्न भेटणार आहे, absolute returns भेटणार आहे, C A G R return भेटणार आहे की simple returns भेटणार आहे. आणि जर असं तुम्ही त्याला विचारलं तर तो एजंट जसा आला होता ना तसा परत चालला जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.